नमस्कार, आज आपण हरतालिकेच्या व्रताविषयी थोडक्यात माहिती समजावून घेऊन व्रताचे संपूर्ण विधी, पूजन कशा प्रकारे करावे याविषयी समजून घेणार आहोत. थोडक्यात भाद्रपद महिन्यातील श्री गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकेचे व्रत करतात. या व्रताचे एक अत्यंत पवित्र महात्म्य आहे. हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या आयुष्यवाढीसाठी, वंशवृद्धीसाठी तसेच कुमारिका उत्तम वर प्राप्तीसाठी करतात. पौराणिक कथेनुसार हे व्रत देवी पार्वतीने भगवान शंकराच्या प्राप्तीसाठी आपल्या सर्व सखींसह हे हरतालिकेचे व्रत केले होते. त्यावेळेपासून हे व्रत करण्याची पद्धत सुरू झाली आहे. या हरतालिकेच्या दिवशी सुवासिनी महिलेने पूजेसाठी तयार व्हायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम चौरंगावर किंवा पाटावरती लाल पीस टाकून त्यावरती स्वच्छ धुतलेल्या वाळूचे एक शिवलिंग तयार करून घ्यायचे आहे व या शिवलिंगाभोवती 4 लिंबा एवढ्या आकाराचे वाळूचे ढीग तयार करायचे आहे. हे 4 ढीग म्हणजे नंदी, पार्वती व तिच्या 2 सख्या आहेत. असे हे 4 ढीग मांडून झाल्यानंतर त्या चौरंगाच्या चारही बाजूने वाळूची रेष मारून फक्त आपल्या समोरच्या बाजूस ती दरवाजासारखी उघडी ठेवायची आहे. यानंतर चौरंगाच्या समोरील उजव्या कोपऱ्यामध्ये एका विड्याच्या पानावरती अक्षता मांडून त्यावरती एक गणपतीची सुपारी मांडायची आहे. त्या सुपारीच्या डाव्या बाजूला 2 विड्याची पान मांडून त्या प्रत्येक पानावरती एक सुपारी, खोबरं, बदाम, हळकुंड, सुट्टे पैसे व फळं मांडायची आहेत. त्याच्या डाव्या बाजूला एक मक्याचे कणीस व मुळा मांडायचा आहे. यानंतर चौरंगावर मागे भिंतीला टेकून हार वस्त्र घालून शिवपार्वतीचा फोटो मांडायचा आहे. नंतर चौरंगाभोवती सुंदर रांगोळी काढून एक तेलाची समई लावायची आहे. यानंतर आपण पूजेच्या ताटामध्ये हळदी कुंकवाचे पंचपाळे, अक्षता, पंचामृत, कापसाचे वस्त्र, गणपतीसाठी लाल फूल, दुर्वा तसेच महादेवासाठी पांढरी फुलं, देवी पार्वतीसाठी गजरा, आरतीसाठी तुपाची फुलवात, कापूर, अगरबत्ती, प्रसादासाठी साखर तसेच देवी पार्वतीसाठी सौभाग्यवायन म्हणजेच एका पिसावरती थोडे तांदूळ टाकून त्यावर ओटीचे साहित्य, काळे मणी, बांगड्या, काजळ, खारीक, खोबरं, सुपारी, सुट्टे पैसे ही सर्व सामग्री ठेवायची आहे. तसेच त्या ताटामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे झाडाची पाने पत्री पूजेसाठी ठेवायची आहेत. पत्री पूजेसाठी फुलांच्या झाडाची पाने तसेच फळांच्या झाडाची पाने, दुर्वा, बेल अशा प्रकारे 5 ते 7 प्रकारची पानं पूजेच्या ताटामध्ये ठेवायची आहेत. यानंतर सुवासिनी महिलेने किंवा कन्येने एक आसनावरती बसून आपल्यासमोर देवपूजेचं ताट, देवाचे पळी पेला ताम्हण समोर मांडायचे आहे. आता आपण या हरतालिकेच्या पूजेला सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम आपल्या कपाळी हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे व डाव्या हातावरती पाणी घेऊन डोळ्याला पाणी लावून घ्यायचं आहे. बाकीचे पाणी ताम्हणामध्ये सोडायचे आहे व आता हात जोडून गणपतीची प्रार्थना करायची आहे. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाभिमङ्गलं येषां हृदि स्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः. ईशामिन्दीवरश्यामोर्दयस्थो जनार्दनः. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. सर्वेष्वारब्धकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरः देवादिशन्तु नः सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनः. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णुमहेश्वरान् सरस्वती प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये. अशा प्रकारे प्रार्थना झाल्यानंतर 11 वेळेस नमस्कार करायचा आहे. श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. श्री उमामहेश्वराभ्यां नमः. श्री वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः. श्री शचीपुरंदराभ्यां नमः. मातापितृचरणकमलेभ्यो नमः.
इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. एतत्कर्मप्रधान श्री उमामहेश्वरदेवताभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो गुरुभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आता उजव्या हातामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, एक चिल्लर पैसा व एक फूल ठेवायचे आहे. तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वं विष्णुमयं जगत्. अद्य पूर्वोच्चारितवर्तमाने एवं ग्रहगणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ. यानंतर आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे. ज्यांना गोत्र माहीत नसेल त्यांनी काश्यप गोत्र असे म्हणायचे आहे व नंतर आपले नाव घ्यायचे आहे. अखंड सौभाग्यवती नाम्न्या यजमाना अहम. आता संकल्पाचे उच्चारण करायचे आहे. अहम मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं तथा च प्रतिवार्षिक हरतालिका व्रत उत्सव अंगभूतम अखंड सौभाग्य प्राप्त्यर्थं श्री उमामहेश्वर देवता प्रीत्यर्थं यथाशक्ती उपचारद्रव्य सहाय्येन हरतालिका व्रतपूजनं च करिष्ये असे म्हणून पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम गणपतीचं ध्यान करायचे आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गणपतये नमः. आवाहनार्थे अक्षतानि समर्पयामि. गणपती बाप्पाच्या सुपारीवरती अक्षता व्हायच्या आहेत. नंतर ती देवाची सुपारी ताटामध्ये घ्यायची आहे. मंगलमूर्ती गणपतये नमः. पाद्यं समर्पयामि. यानंतर त्या गणपतीच्या सुपारीवरती पळीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू टाकून ते पाणी देवाला घालायचे आहे. महागणपती देवताभ्यो नमः. अर्घ्यं समर्पयामि. नंतर परत एक चमचा चांगलं पाणी घालायचं आहे. मुखे आचमनीयं समर्पयामि. सर्वांगे स्नानीयं समर्पयामि. यानंतर त्या गणपतीच्या सुपारीवरती पंचामृत घालायचे आहे. महागणपती देवताभ्यो नमः. पयादि पंचामृत स्नानं समर्पयामि.
पंचामृत वाहिल्यानंतर त्या गणपतीच्या सुपारीवरती परत पळीभर चांगलं पाणी घालायचं आहे. महागणपती देवताभ्यो नमः. सहशुद्धोदक स्नानं समर्पयामि. यानंतर ती गणपती बाप्पाची सुपारी हातामध्ये घेऊन स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे व त्या विड्याच्या पानावरती परत मांडायची आहे. महागणपती देवताभ्यो नमः. प्रतिष्ठापनार्थे अक्षतानि समर्पयामि. पानावरती गणपतीची सुपारी मांडल्यानंतर त्या गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षता, गुलाल, लाल फूल, दुर्वा हे सर्व व्हायचं आहे. महागणपती देवताभ्यो नमो नमः. सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. नानापरिमलमंगलद्रव्यं समर्पयामि. ऋतुकालोद्भवतु पुष्पं समर्पयामि. दुर्वांकुलदलपत्रं समर्पयामि. यानंतर त्या गणपती बाप्पांना उदबत्ती ओवाळायची आहे. धूपमाघ्रापयामि, दीपं दर्शयामि. त्या गणपती बाप्पासमोर थोडी साखर ठेवून त्या साखरेला पाणी फिरवायचं आहे. महागणपती देवताभ्यो नमः. नैवेद्यं समर्पयामि. हात जोडून नमस्कार करायचा आहे. नमस्कारं करोमि. अशा प्रकारे ही गणपतीची पूजा संपन्न झाली. यानंतर त्या समईचे म्हणजेच दिव्याचे पूजन करायचे आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू वाहून एक फूल व्हायचे आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. अशा प्रकारे प्रार्थना करून त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. यानंतर आता आपल्याला शिवपार्वतीचे पूजन करायचे आहे. त्यासाठी हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहेत. श्री शंकर पार्वतीचे ध्यान करायचे आहे व त्या अक्षता त्या शिवलिंगावरती व्हायच्या आहेत. श्री उमामहेश्वर देवताभ्यो नमः. ध्यायामि, ध्यानं समर्पयामि. आवाहनार्थे अक्षतानि समर्पयामि. आता त्या वाळूच्या शिवलिंगावरती फुलाने पाणी शिंपडायचं आहे. श्री उमामहेश्वर देवताभ्यो नमः. पाद्यं समर्पयामि. यानंतर त्या शिवलिंगावरती हळदी कुंकाचं पाणी शिंपडायचं आहे. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यांतरेण आचमनीयं समर्पयामि. परत चांगलं पाणी शिंपडायचं आहे. सहशुद्धोदकस्नानं समर्पयामि. आता त्या शिवलिंगावरती थोडंसं पंचामृत शिंपडायचं आहे. श्री उमामहेश्वर देवताभ्यो नमः. पयादि पंचामृतस्नानं समर्पयामि. परत फुलांनी त्या शिवलिंगावरती पाणी शिंपडायचं आहे. सहशुद्धोदकस्नानं समर्पयामि. आता त्या शिवलिंगावरती व त्या वाळूच्या ढिगांवरती अक्षता व्हायच्या आहेत. श्री उमामहेश्वर देवताभ्यो नमः. प्रतिष्ठापनार्थे अक्षतानि समर्पयामि. आता त्या शिवलिंगाला भस्म लावायचं आहे. पार्वती देवीला हळदी कुंकू व्हायचं आहे.
श्री उमामहेश्वर देवताभ्यो नमः. भस्मं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. यानंतर त्या शिवलिंगावरती कापसाचे वस्त्र घालायचे आहे, बेल व्हायचा आहे, पांढरे फूल व्हायचे आहेत. श्री उमामहेश्वर देवताभ्यो नमः. वस्त्रं समर्पयामि. बिल्वदलपत्रं समर्पयामि. ऋतुकालोद्भवतु पुष्पं समर्पयामि. त्या शिवलिंगाभोवती आपण जे वाळूचे ढीग मांडलेले आहेत त्या ढिगांवर पार्वती देवीसाठी गजरा व्हायचा आहे. श्री उमामहेश्वर सपरिवार देवताभ्यो नमः. पुष्पमालां समर्पयामि. आता त्या शिवलिंगावरती एक एक करून ते पानं पत्री व्हायच्या आहेत. सेवंतिका बकुलचंपकपाटलाब्जै पुन्नागजातिकरवेररसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलमालतीभिः त्वां पूजयामि परमेश्वर मे प्रसीद. त्या सर्व पत्री वाहून झाल्यानंतर त्या शिवलिंगाला छान असे फुलांनी सजवून घ्यायचे आहे. नंतर अगरबत्ती ओवाळायची आहे, दिवा दाखवायचा आहे. श्री उमामहेश्वर देवताभ्यो नमः. धूपमाघ्रापयामि, दीपं दर्शयामि. यानंतर समोर मांडलेल्या फळांना व साखरेला पाणी फिरवून देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. श्री उमामहेश्वर देवताभ्यो नमः. नैवेद्यं समर्पयामि. हात जोडून नमस्कार करायचा आहे. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. अशा प्रकारे ही झाली हरतालिकेची शिवपार्वतीची पूजा. यानंतर आता आपण कथापठन किंवा श्रवण करायची आहे व कथा झाल्यानंतर गणपतीची आरती, देवीची आरती, महादेवाची आरती व हरतालिकेची आरती करायची आहे. अशा प्रकारे या हरतालिकेच्या व्रताचे पूजन या ठिकाणी संपन्न होते. पूजा झाल्यानंतर त्या दिवशी संपूर्ण दिवस व रात्रभर सुवासिनी महिलेने किंवा कन्येने उपवास ठेवायचा आहे. अशा प्रकारे हे हरतालिकेचे व्रत या ठिकाणी संपन्न होते.